किल्ले सरसगड झाल्यानंतर मी आलो आता किल्ले सुरगड येथे. प्राचीन काळापासून कुंडलिका नदीतून येथील राज्यकर्त्यांचा परदेशाशी व्यापार चालत असे. घाटावर येणारा माल घाटमार्गांनी घाटमाथ्यावरील बाजारपेठेत जात असे. कुंडलिका नदीच्या मुखावर असलेला कोरलई किल्ला आणि रेवदंडा किल्ला व नदीतून तिच्या खोऱ्यात जाणाऱ्या व्यापारी मार्गाचे रक्षण करणारा किल्ला म्हणून किल्ले सुरगड ओळखला जातो. किल्ले सुरगड हा दक्षिण कोकणातील शिलाहार राजांच्या काळात बांधला असावा. महाराजांनी जे किल्ले नव्याने वसवले त्यामध्ये किल्ले सुरगडाचाही समावेश आहे. तसेच सुरगडावर कैद्यांना ठेवण्यात आले होते अशी नोंद देखील आढळते. Vaijnath गावातून गडभटकंतीला सुरुवात केल्यानंतर जंगलातून तासभराच्या वाटेने आपण गडाच्या पायथ्याशी पोहोचतो. पायथ्याला दोन वाटा आढळतात. एक वाट जाते ती अंसाई देवीच्या मंदिराकडे आणि Hanuman आच्या मंदिराकडे जाते, तर दुसरी वाट जाते ती गडाच्या दिशेने जाते. हाच पूर्वीच्या काळातील राजमार्ग आहे. गडाच्या दिशेने गेल्यावर आपण गळीमध्ये येऊन पोहोचतो. तिथे उजव्या बाजूला एक पाण्याचा टाका आणि भुयार पाहायला मिळतं. या पाण्याच्या टाक्यात सोडलेली काठी दोन दिवसानंतर गडावरील पाण्याच्या टाक्यात दिसते असे येथील गावकरी सांगतात. पुढे कातळ टप्पा पार करत असताना एक गुहा पाहायला मिळते. गुहेच्या शेजारील दोरीच्या साह्याने कातळ टप्पा पार करून आपण गडावर येऊन पोहोचतो. गडावर आल्यावर उजव्या बाजूला एक Hanuman आची मूर्ती आहे.